काँग्रेसचे नेते बाळासाहेब थोरात सध्या आपल्यासोबत फोन लाईनवरून जोडले गेलेले आहेत. थोरातजी, अत्यंत दुःखद अशी ही बातमी आहे, घटना आहे. डॉक्टर मनमोहन सिंग यांचं निधन झालेलं आहे. काय आपल्या भावना?
डॉक्टर मनमोहन सिंगजी हे जागतिक पातळीचे एक थोर अर्थशास्त्रज्ञ होते. अर्थ या विषयातले ते खरं म्हणजे खऱ्या अर्थानं भारताचं नाव मोठं करणारं व्यक्तिमत्व जागतिक पातळीचं होतं. विशेषतः रिझर्व्ह बँकेमधील काम किंवा ह्या पलीकडे गेल्यानंतर ते अर्थमंत्री म्हणून एकोणीसशे एक्क्याण्णव साली पंतप्रधान नरसिंहराव यांच्या मंत्रिमंडळात आले आणि एक दिशा, संपूर्ण दिशा ही देशाची अर्थविषयाची बदललेली आपल्याला दिसते आहे. त्या ज्या सुधारणा त्यांनी आर्थिक केल्या त्याचा परिणाम आज आपल्याला दिसतो आहे की भारतामध्ये भारताचं नाव जगाच्या पातळीला जे विकासामध्ये पुढे गेलं त्यामध्ये ह्या धोरणांचा सहभाग अत्यंत मोठा आहे. त्याला उदारीकरण म्हटलं जातं किंवा सगळं त्याच्यात केलेले बदल हे व्यापक होते, जागतिक पातळीचे बदल होते. पंतप्रधान म्हणून त्यांचा लौकिक तर खूप मोठा आहे आणि युपीएच्या पण ज्या अध्यक्ष होत्या सोनियाजी आणि ते पंतप्रधान, हा दहा वर्षाचा कालखंड आहे. त्या कालखंडामध्ये केलेल्या सुधारणा ही त्यांचं वैशिष्ट्य आहे. केलेल्या योजना, रोजगार हमी योजना देश पातळीला घेणं, फूड सिक्युरिटी सारखी योजना देश पातळीला त्यांनी घेतली. आरोग्याच्या अनेक योजना सर्वसामान्य माणसाला केंद्रीभूत मानून त्यावेळेस केल्या गेल्या आणि अशा अनेक योजना आहेत की ज्यांनी सर्वसामान्य माणसाला ताकद देण्याचं काम त्या कालखंडामध्ये त्यांनी केलेलं आपल्याला दिसतं. खरं जे कदाचित ते बोलके पंतप्रधान नव्हते असं मी म्हणेल, किंवा फार असं लोकांमध्ये येणं, समोर येणं हा विषय नसला तरी ते जे निर्णय घेत असायचे, विशेषतः फाईल्स त्यांच्या ह्या फार महत्वपूर्ण असायच्या. फाईलवरती त्यांच्या नोटिंग हे त्यांचं वैशिष्ट्य असायचं असं मानलं जातं.
हो
खरं म्हणजे त्या त्यांचं व्यक्तिमत्व अर्थशास्त्रज्ञ पंतप्रधान म्हणून कायमच इतिहासामध्ये चांगली नोंद त्यांची होईल.
थोरातजी, त्यांनी अर्थमंत्री म्हणून घेतलेले निर्णय असतील, अर्थविषयक धोरणांसंदर्भातले त्यांचे निर्णय असतील, पंतप्रधान पदी असताना त्यांच्या भूमिका असतील, त्यांचे निर्णय असतील, त्याची प्रचंड चर्चा झाली आणि जगभरामध्ये कौतुक झालं अत्यंत. म्हणजे बराक ओबामांपासून अनेकांनी त्यांच्या या संपूर्ण बुद्धिमत्तेचं, ते उच्च विद्या विभूषित देखील होते, त्यांच्या संपूर्ण या कारकिर्दीचं कौतुक केलं गेलंय.
हे खरंच आहे की जागतिक पातळी नंतर सुद्धा अनेक देश त्यांचे सल्ला हे घेत असायचे अर्थविषयक यामध्ये, आणि ते नेमकं <clears throat> बोलण्यासाठी प्रसिद्ध होते, जास्त कधी बोलत नव्हते.
हो,
मी कृषी मंत्री असताना ते विदर्भामध्ये आले होते, कारण त्यावेळेस शेतकऱ्यांच्या आत्महत्या हा विषय खूप मोठा होता आणि त्यावेळेस ते स्वतः आले आणि शेतकऱ्यांशी केलेली चर्चा, विशेषतः यवतमाळच्या विमानतळावरच एक बैठक आम्हाला करावी लागली, कारण पाऊस सुरू झालेला होता आणि त्यांच्या बरोबर बसण्याची संधी मला त्यावेळेस मिळाली त्या चर्चेकरता.
हो. हो.
खरं म्हणजे बारकाव्यानं प्रश्न नेमके विचार असायचे. आम्ही शेतकऱ्यांना ते आणखी स्पष्टीकरण करून काही काही गोष्टी विचारायचो. काय केलं पाहिजे, उत्पादन खर्च कसा कमी करता येईल, शेतीतला उत्पादन खर्च कमी करणं हे सुद्धा महत्वाचं त्यांना वाटत असायचं. त्याकरता काय केलं पाहिजे, जलसंधारण योजनांचं काय केलं पाहिजे, जोडधंदा कसा कोणता असला पाहिजे, अत्यंत फार नेमके प्रश्न, नेमकी चर्चा हे मी त्या बैठकीत अवश्य पाहिलं. अनेक वेळा मला बसण्याची संधी त्यांच्या बरोबर मिळाली, परंतु यवतमाळच्या विमानतळावरचा प्रसंग मला खूप कायम आठवतो.
हो, निश्चितच. थोरातजी, धन्यवाद, आपण आपल्या भावना व्यक्त केल्यात आणि या प्रतिक्रियेसाठी.